आपल्या कर्मचाऱ्यांबद्दल अपशब्द वापरणाऱ्या सहाय्यक अभियंता नांदगाव खंडेश्वर चितोडे यांची दिलीप खानंदे, अधीक्षक अभियंता अमरावती यांनी धारणी येथे हकालपट्टी केली. चितोडे यांनी केलेल्या वक्तव्यामुळे महावितरणमधील कर्मचाऱ्यांबद्दल असे वक्तव्य सहन केले जाणार नाही, अशी भूमिका कर्मचारी संघटना M S C workers federation यांनी व इतर सर्व कर्मचारी यांनी एकत्र येऊन उपविभागीय कार्यालय नांदगावसमोर कॉम्रेड मोहम्मद झरीन शेख यांच्या नेतृत्वामध्ये द्वारसभा घेऊन आंदोलन केलं होतं. हा गंभीर प्रकार कॉम्रेड अमोल काकडे, सर्कल सचिव यांनी मुख्य अभियंता, अधीक्षक अभियंता, कार्यकारी अभियंता यांना ध्वनिफीत पाठवून संबंधित अधिकाऱ्यांवर कार्यवाही व्हावी असे कळविले होते. कॉम्रेड पवन कराळे, विभागीय सचिव यांनी संघटनेकडून लेखी तक्रार दिली होती. आलेगावकर यांनी अशा अधिकाऱ्यांना पाठीशी घालण्यात येणार नाही याची शाश्वती दिली होती. अधीक्षक अभियंता सुटीवरून परत येताच त्यांनी कार्यवाही केली व चितोडे यांची धारणी येथे हकालपट्टी करण्यात आली. उत्तम ब्राह्मणवाडे, विदर्भ न्यूज, अमरावती.